देशात शेतीसाठी खतांचा वापर गेल्या मागील चाळीस वर्षात पाच पट वाढल्याची आकडेवारी समोर आली आहे यामुळे रासायनिक खतांवर पिकवलेल्या धान्याचे लोकांच्या आरोग्यावर आता विपरीत परिणाम होऊ लागले दुसरीकडे खतांच्या बेसुमार वापरानं जमिनीचा पोत सुद्धा बिघडलाय पाहुयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट रासायनिक खतांच्या वापरानं शेती नासली उत्पन्नाच्या पोटी आरोग्याशी खेळ खतांचा भडीमार कॅन्सरला निमंत्रण शेती आणि रासायनिक खत हे जणू समीकरणच झालंय शेताचा नैसर्गिक पोत सुधारण्याऐवजी थेट रासायनिक खत मारून भरमसाठ पीक घेण्याची पद्धत रूढ झाली पण हा शॉर्टकट आता लोकांच्याच मुळावर उठलाय रासायनिक खतांवर पिकवलेल्या धान्याचे लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ लागले दुसरीकडे खतांच्या बेसुमार वापरानं जमिनीचा पोत बिघडलाय भारतात गेल्या चाळीस वर्षात खतांचा वापर पाच पटीनं वाढलाय एकोणीशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये भारतात साठ पूर्णांक चौसष्ट लाख टन रासायनिक खत वापरलं जात होत दोन हजार वीस एकवीस मध्ये खतांचा वापर तीनशे पंचवीस पूर्णांक छत्तीस लाख टनांवर गेला दोन हजार तेवीस मध्ये हाच वापर तीनशे सहा पूर्णांक बेचाळीस लाख टन एवढा झाला सुरुवातीच्या काळात खतांच्या वापरानं शेतमाल उत्पन्नात वाढ झाली पण नंतरच्या काळात उत्पन्नही वाढणं कमी झालं दुसरीकडे जमिनीची प्रचंड हानी झाल्याचं तज्ज्ञ सांगतायत नुक्त खताचाच जर वापर केला मात्र त्या ठिकाणी मात्र जमिनीचं पोत एवढं कमी झालं की जे कंट्रोल पेक्षा सुद्धा त्यात प्लॉट मध्ये आम्हाला कमी उत्पादन मिळालं म्हणून आमचं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की रासायनिक खताचा माती परीक्षणाप्रमाणे जो काही रिझल्ट येईल त्याप्रमाणे रासायनिक खताचा संतुलित वापर करावा कीटकनाशक आणि खतांमुळे माणसाच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होत असल्याचं अभ्यासातून समोर आलंय खतांमध्ये असलेल्या सल्फरमुळे अनेक आजारांना सामोरं जावं लागतंय तर कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे कॅन्सर बंधत्वासारखे आजार जडत असल्याचं सांगितलं जात आहे कीटकनाशकामध्ये बेन्झिन नावाचं आहे किंवा रासायनिक सूत्र आहे त्याच्यामुळे कॅन्सर सारखे आजार बळावतात आणि त्याच्यामुळे अनेक कॅन्सर मध्ये होणारी वाढ हे त्याच उदाहरण आहे याचबरोबरीनं जे वंधत्व वाढलेलं आपल्याला दिसतं त्याचाही कुठेतरी परिणाम ह्या रासायनिक खतांमुळे आणि वाढत्या ह्या कीटकनाशकामुळे आपल्याला होताना दिसत आहे सरकारी पातळीवर आता सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन दिलं जाऊ लागलं सेंद्रिय शेतीमुळे सुरुवातीला अपेक्षित उत्पादन मिळत नसलं तरी जे पिकत ते विषमुक्त असत त्यामुळे रासायनिक खत मुक्त शेतीच्या मोहिमेला लोक चळवळीचं स्वरूप देण्याची मागणी होऊ लागली गजानन देशमुख झी चोवीस तास परभणी